नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज संकष्टी आहे, तर संकष्टी स्पेशल तांदळाचे उकडीचे मोदक करणार आहोत, ते पण फ्रोझन. आप कधी कधी काही काही जणांना वेळ नसतो आयत्यावेळी मोदक वगैरे करायला, त्यासाठी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी दोन कप नारळाचा खीस घेतला आहे, तो विळीनं खवून घेतला आहे, दोन कप घेतला आहे. त्यानंतर एक कप त्याच्यापेक्षा म्हणजे पूर्ण भरून असा भरगच्च असा एक कप गूळ घेतला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. त्यानंतर त्यात चार वेलदोडे घातलेत मी चेचून, आणि काजू बदाम हे दोन दोन चमचे घातलेत. आणि हा आपण हा आता जे सारण असतं ना मोदकाचं ते करून घेतोय. दोन कपाला एक कप असा पूर्ण भरून गूळ बरोबर आहे. तर ते आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. सारण पण कितपत शिजवून घ्यायचं हे पण महत्त्वाचं असतं. तुम्ही जास्त ते पातळ पण ठेवू शकत नाही आणि ते जास्त घट्ट पण नाही करायचं आपल्याला. म्हणजे मोदक खाताना अगदी त्याचा गोळाच राहील आत सारणाचा असं पण नाही करायचं आहे, आणि ते पातळ एकदम पण नाही करायचं आहे. तर मी दाखवते कसं नेमकं कसं करायचं हे. आता मी वेलदोडे पूड आणि हे घालून घेतले. थोडं सारण शिजत आलं की मग आपल्याला वेलदोडे पूड आणि ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. म्हणजे अगदी ते मऊ होत नाही ड्रायफ्रूट आणि मग असे चांगले लागत नाहीत. हे असे थोडे टाकले ना तर त्याचा क्रंच पण राहतो आणि चांगले लागतात ते सारण ह्याच्यात मोदकमध्ये मोदक. तर हे बघा, आपल्याला मी जे आता जे दाखवणार आहे ते अगदी सुट्टं सुट्टं होतं, म्हणजे एकदम पण सुट्टं सुट्टं नाही, पण मोदकामध्ये ते मोदक आणि सारण एकजीव असं होतं व्यवस्थित. तर तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. असे हे जे आता बुडबुडी यायला लागलेत ना ते आपल्याला थोडे कमी करून घ्यायचे आहेत. ते बुडबुडे कमी झाले की नाही आपलं सारण झालं म्हणून समजायचं आहे. कारण हे सारण आत्ता जी जितकं दिसतंय ना ते गार झाल्यानंतर घट्ट होतं. आत्ता जरी पातळ असं वगैरे दिसत असेल तर नंतर घट्ट होतं. म्हणून ह्याच वेळी हे आपल्याला गॅस बंद करून करून घ्यायचं आहे, गॅस बंद. तर हे सारण झालेलं आहे. आता आपण मोदकाचे पिठीकडे जाऊयात, म्हणजे पीठ कसं करायचं. त्यासाठी मी साधेच तांदूळ घेतलेत रेशनचे आणि दुधात मी करणार आहे ते. एक कप दूध आणि थोडंसं एक वन फोर्थ म्हणजे पाव कप आणि पाणी घातलेलं आहे मी, आणि एक चमचा दूध घा तूप घातलं आहे मी. त्यामुळे शायनिंग पण येते आणि दुधानं पांढरे शुभ्र होतात. उकडीच्या तांदळाचा मोदकासाठी ना वेगळा तांदूळ वापरला जातो, पण मी साधे रेशनचेच तांदूळ वापरलेत. तुम्ही पाण्यातही मळू शकता, उकड काढू शकता. मी दूध घेतले.
आता दुधाला चांगली उकळी आली की आणि एक चिमूटभर मी मीठ घालून घेतले पिठातच, दुधात नाही टाकायचं. आपण पाण्याची करत असाल उकड तर तुम्ही पाण्यात घालू शकता. मी पिठातच एक चिमूटभर मीठ घातले, त्यामुळे मोदकाला चव चांगली येते. आणि आपल्याला हे आता मी गॅस बंद केला आहे आणि मग मिक्स करून घेतलं हे पीठ. चांगलं मिक्स झालं की आपल्याला आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मंद ठेवायचा आहे. एकदम बारीक गॅसवर आपल्याला उकड काढायची आहे, नाहीतर खाली करपू शकतं. मी आता परत गॅस लावला आहे आणि झाकून ठेवलं होतं. आणि दोन दोन मिनटांना आपल्याला पहिल्यांदा हलवून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं मग आपल्याला तसंच न काढता वाफ असे मग वाफ तयार होती. इथपर्यंत आपल्याला वाफ गोळा होईपर्यंत आपल्याला ती उकड काढून घ्यायची आहे. आणि उकड काढून झाल्यावर पण गॅस बंद करायचा आहे आता आणि दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि मग ही जी गरम गरम उकड असती ती थोडीच घ्यायची आहे आणि असं चमच्यानं थोडंसं हे करून पाण्याचा हात लावून घेऊन चांगली मळून घ्यायची आहे. आणि मी ते पातेलं मुद्दाम तसं वापरलेलं ते डेस्क, कारण त्यात वाफ आतल्या आत फिरती. पातेलं वगैरे घेतला तर तुम्ही तर ती वाफ म्हणजे पीठ लवकर गार होतं. आता हे पाण्याचा हात लावून लावून घेऊन मी चांगलं मळून घेणार आहे. तुम्ही तुमची उकड चांगली होणं आणि पीठ चांगलं मळून घेणं ह्यातच मोदक चांगले होतात, नाहीतर मग आपली ती पारी असते मोदकाची ती फाटू शकते. त्यामुळं चांगलं मळून घेणं हे गरजेचं आहे. आणि आता कसं बरेच जणांना वेळ नसतो मोदक वगैरे उकडीचे करायला, त्याला कारण खर भरपूर हे आहे, कष्ट आहेत आणि वेळ पण जातो. म्हणून फ्रोझन मोदक हे मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. ज्या म्हणजे नोकरीला वगैरे जातात, काय जॉब वगैरे असतो, बिझनेस वगैरे असतो, त्यांच्यासाठी हे खूप छान पर्याय आहे. तुम्ही आदल्या दिवशी सकाळी वगैरे करून ठेवलं आणि नैवेद्याच्या वेळी जरी फ्रोझन काढून नैवेद्य दाखवलेत ना तरी चालतात, किंवा फ्रोझन केलेले असतात आपण, आपल्याला ज्यावेळी खायची इच्छा झाली त्यावेळी तुम्ही लगेच फ्रीझरमधनं काढून लगेच त्याचे उकड करून ना खाऊ शकता, इच्छा होईल त्यावेळी. आता हे मी गोळे करून घेतलेत आणि त्याच्यावर ओलं कापड झाकून ठेवलं आहे. आता मी हातानंच तुम्हाला मोदकाची पारी कशी करायची ती करून दाखवणार आहे. करताना पण गोळा चांगला मळून घ्यायचा आहे, थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. हे बघा, मी असंच दोन हातानेच असे हे करून घेणार आहे पारी. आणि जरासं मध्ये थोडंसं जाडसर म्हणजे ठेवायचं, तिथं पातळ करायचं नाही आहे, कारण आपण तिथं मोदक ठेवतो ना खाली बेस त्याचा जरा थोडासा जाड ठेवायचा आहे, पातळ करायचं नाही. आणि वरची पाळी पारी मात्र अगदी पातळ करून घ्यायची आहे, अगदी म्हणजे अगदी. त्यामुळं काय होतात, कळ्या छान पडतात त्याच्या.
मला अगदी मी छोटे मीडियम साईजचे केलेत मोदक, मी काय अगदी मोठे केले नाही आहेत, त्यामुळे त्याला त्या ज्या कळ्या आहेत ते जास्त नाही पडलेल्या आहेत. तुम्ही त्याची पारी जेवढी मोठी घ्याल ना तेवढे त्याच्या कळ्या पण पडतात. तर अगदी पातळ करून घ्यायचं आहे. बघा, ही मध्ये तुम्हाला दिसत असेल जरा जाडसर आहे आणि ही जी कळी आहे ती खाली पण आपल्याला असं दुमडून घ्यायची मिटवून दोन बोटांच्या साहाय्यानं अशी, आणि मग मध्ये आपल्याला फिलिंग घालायचं आहे. तुम्ही तुम्हाला असं जर येत नसेल तर तुम्ही साचा वापरू पण शकता किंवा लाटून पण करू शकता. आता माझी हे बघा, हे कुठंही ते जे आहे मोदकाची हे पारी ती अजिबात चिरली वगैरे नाही आहे, का तर त्याचं वाफ पण चांगली निघालेली आहे आणि मी मळून पण चांगलं घेतलं आहे. असं करूनच फिलिंग घालायचं आहे, म्हणजे फिलिंग पण जास्त बसतं त्यात आणि आकार पण चांगला येतो. बघा, अगदी हे माझं सारण घट्ट पण नाही आहे, पातळ पण नाही आहे, व्यवस्थित आहे. मी भरभरून सारण घातलं आहे. हे बघा, आता हे असं दुमडून घ्यायचं आहे. दुमडून घेताना जराशी काळजी घ्यायची आहे, मग आकार छान येतो. तिथंच आपले जरा पेशन्स लागतात, मग आकार चांगला येतो मोदकाचा. आणि ह्या मी एक वाटी पिठात ना माझे बरोबर एक छोटा झाला आहे, दहा मीडियम साईजचे आणि एक छोटा, असे अकरा मोदक झालेले आहेत माझे. हे वरचं जे आहे हे काढून टाकायचं आहे आणि असं आकार देऊन घ्यायचं जरासं. हे असा पण तुम्ही ठेवू शकता आणि जरासं दाबून त्याचा आकार मोदकाचा असा बसण्याइतपत असा वेगळा पण करू शकता. तर मी हा असा एक करून दाखवला आहे, आता अजून एक दाखवते करून तुम्हाला. हे तुम्ही पीठ त्या गोळ्याबरोबर पण घेऊ शकता, नाही तर नंतर सेपरेट एक त्याचा मोदक पण करू शकता. मी आत्ता ह्याबरोबर घेतलं आहे, पण नंतर सेपरेट एक मोदक केला आहे. आणि पीठ जर चांगलं असेल तर मोदक पटपट होतात, छान होतात. आता मी उकड काढल्यानंतर पण मोदक एक पण फुटलेला नाही आहे आणि दूध वापरल्यामुळे अगदी पांढरे शुभ्र झालेत मोदक. बघा किती पटपट होते. पहिल्यांदा तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही साचा वापरला तरी चालेल. आता मोदक कळीमध्ये फुटतो त्यावेळी तो आपण कसा ॲडजस्ट करायचा हे पण मी दाखवलं आहे, त्यात तो कसा तुम्ही दुरुस्त करायचा, कारण तुम्ही तसाच ठेवला तर उकड काढताना तो फुटून ना त्यातनं गुळाचा असा रस बाहेर पडू शकतो आणि मग मोदक म्हणजे फुटतोच तो असं मोदक. त्यामुळे काय करायचं, कसं ते ॲडजस्ट करायचं हे पण दाखवलं मी याच्यात, ते पण बघून घ्या.
हे अशी खालीपर्यंत असं दाबायचं आहे, म्हणजे आकार मोदकाला चांगला येतो. आणि जवळजवळ करायचे आहेत हे कळ्या त्याच्या. माझ्या पहिल्या मोदकाला काहीतरी नऊ अशा हे पडल्या होत्या कळ्या. सारण पण भरपूर भरलं जाते मोदकात. हे आता मिटून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं हा माझा मोदक फाटलेला आहे, याच्यात जरासं तिथं पातळ झाले असणार आहे, त्यामुळे ते दाखवलं आहे मी. व्हिडिओ एडिटिंगमध्ये आले काय बघते मी. बघा इथं हे झालं होतं, फाटला होता, ते मी असं हातानं दाबून हे करून घेतलेलं आहे. बघा फाटला इथं, तो असा जरा असं हे करून ना मिटवून घ्यायचं आहे ते, म्हणजे त्यातून सारण बाहेर येत नाही आणि मोदक मात्र होत नाही. तर असे मी आता सगळे मोदक करून घेणार आहे आणि फ्रोझन कसे करायचे ते दाखवणार आहे. हे दोन मोदक करून दाखवलेत, बाकीचे मी करून घेते. आणि ह्या चाळणीला मी तूप लावून ठेवले. हे पाच मोदक तयार करून घेतलेत. आता हे फ्रोझन करून दाखवायचे आहेत तुम्हाला, त्यासाठी मी हे ताटात फक्त असे पाच मोदक ठेवून घेतलेत आणि हे आपल्याला असेच्या असे फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. आणि हे बाकीचे मी राहिलेले मोदक करून घेतलेत आणि हे पण मी फ्रीझरमध्ये ठेवून घेणार आहे. फ्रीझरमध्ये हे ओपनमध्येच ठेवायचे आहेत, त्यावर काही झाकून वगैरे ठेवायचं नाही आहे. आणि थोडे घट्ट झाले की मग हे बघा मी हे फ्रीझरमधनं काढलेत, आता हे घट्ट झालेत. जास्त वेळ नाही ठेवायचे, दोन तीन तास ठेवले तरी बास होतात बघा. आणि असे जरासे चिकटून बसतात, हलक्या हातानं काढून घ्यायचे. हे फ्रोझन झालेले आहेत. आता ते स्टोअर कसे करायचे ते पण मी दाखवणार आहे आणि हे उकडायची कशी करायची ते पण दाखवणार आहे. आता हे पाच मोदक आहेत ते मी बघा, बघ माझे अकरा झालेले आहेत वाटतं मोदक. हे आता पाच मोदक आहेत, मी तुम्हाला उकड करून दाखवते. त्यासाठी मी तूप लावून घेतले आणि ते चाळणीवर ठेवून घेतले. आणि आता पाणी गरम करून ठेव करून घेतलं आहे मी. पाण्याला एक उकळी आली की आपण त्याच्यावर मोदकाचे हे ठेवायचे, चाळण ठेवायचे आणि उकड काढून घ्यायचे. आणि ते फ्रोझन मोदक स्टोअर कसे करायचे, म्हणजे तुम्ही तुम्हाला ज्यावेळी खायचे असतील त्यावेळी कसे खाऊ शकाल, ह्यासाठी ते स्टोअर कसे करायचे ते पण मी सांगणार आहे. छान राहतात, दोन तीन महिने काही होत नाही.
बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी चाळण ठेवणार आहे आणि त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि एक उकड काढून घ्यायची. उकड कशी झाली हे कसं कळणार आपल्याला, तर त्यावर एक शाईन येते मोदकावर. मोदकावर शाईन आली की समजायचं की आपली उकड झालेली आहे, निघालेली आहे. जास्त वेळ पण नाही ठेवायचं, एक दहा तिथं स्लो लहान गॅस करायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला ते ठेवायचं आहे. आता हे बघा, हे मी एक डबा घेतला आहे, त्यात मी असे मोदक ठेवून घेणार आहे. एकावर एक जरी मोदक ठेवले तरी काही प्रॉब्लेम होत नाही, आपोआप निघतात, कारण हे आधीच तुम्ही फ्रोझन करून घेतलेले आहेत, त्यामुळे चिकटत वगैरे नाही येत ते मोदक. तुम्ही एकावर एक असे करून लेअर करून ठेवू शकता. हा आता मी डबा फ्रीझरमध्ये टाकणार आहे. हे बघा, उकड झालेले आहे. शाईन इथं दिसत नाही आहे, जरा उजेड जास्त झाला त्यामुळं दिसत नाही आहे, पण त्याच्यावर अशी शाईन आली की मोदक झालेत म्हणजे. आता हे आमचं आहे नैवेद्याचं ताट, हे मंत्रालयमधून मी घेतलेलं, पितळेचं आहे ते. हे स्वच्छ करण्यासाठी मी कॉपर ब्रास क्लीनर वापरलं आहे, श्रीपाद ब्रँडचं. तर ते क्लीन करून घेतलं आहे मी आणि ह्यात मी नैवेद्य घालणार आहे. तुम्हाला ताट कसं वाटलं ते सांगा आणि ते प्रॉडक्टनं पण निघालं आहे का ते पण सांगा मला. आता मी ह्यात मोदक ठेवून घेणार आहे उकड काढलेले. सोपं आहे ना फ्रोझन मोदकची उकड काढणं आणि फ्रोझन मोदक करणं. पटकन असा नैवेद्य पण मिळेल देवाला. मी ठेवून घेतलं आहे असे मोदक. आता तूप घालणार आहे त्याच्यावर आणि तुळशीचं पान ठेवून नैवेद्य दाखवून घेणार आहे. बाकीचं मी आहे ते नंतर उकड काढून नैवेद्य दाखवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि सगळ्यांनी नक्की करून बघा frozen modak. Thank you for watching.